सटाणा येथील अतिक्रमण मुक्तीसाठी आत्मदहनाचा प्रयत्न. महामार्ग प्राधिकरण नाशिक कार्यालयात साई सावली फाउंडेशनचे आंदोलन. सटाणा शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी या रस्त्यावरील अतिक्रमण न हटवता राष्ट्रीय महामार्ग विभागाकडून रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू झाले आहे. राजकीय दबावाखाली अतिक्रमण काढले जात नाही, मोजमाप न घेता काँक्रिटीकरण करण्यात येत असून येत आहे असा आरोप साई सावली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत कोठावदे यांनी गुरुवारी नाशिक येथील उंटवाडी रोडवरील महामार्ग प्राधिकरण कार्यालयात अंगावर डिझेल ओतून घेत स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करीत आंदोलकांना रोखल्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. प्रशांत कोठावदे यांच्या म्हणण्यानुसार सटाणा शहरातील राष्ट्रीय महामार्ग सातशे बावन्न जी या रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याबाबत आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर महामार्ग प्राधिकरणाने रस्त्याचे मोजमाप घेणे सुरू केले. मोजमाप करताना कमी असे मापाच्या अतिक्रमणाच्या खुणा केल्या व ते अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली, परंतु ते एकसारख्या मापात नसल्याने त्याला व्यापारी वर्गाने विरोध केला. एका रेषेत अतिक्रमण काढण्याची जोरदार मागणी झाली आहे. या संदर्भात तहसीलदार बागलाण यांच्या दालनात बैठक सुद्धा झाली आहे. त्यामध्ये चोवीस मीटर रुंदीचा रस्ता करण्यावर एकमत झाले. मुळात कुठलाही रस्ता हा ठरण्यापूर्वी त्याची लांबी व रुंदी ठरवली जाते. कामाची निविदा प्रक्रिया होऊन त्यानंतर त्याचे काम सुरू होते. राष्ट्रीय महामार्गाच्या नियमानुसार जी रुंदी निश्चित केलेली असेल त्यानुसारच पुढील प्रक्रिया करावी. अतिक्रमण केलेल्या लोकांनाच विचारून तुम्ही रस्त्याचे काम करणार असाल तर मग या मग त्या लोकांना नोटीस देण्याचं कारण काय, असा सवाल साई सावली फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत यांनी यावेळी केलाय. मात्र महामार्ग प्राधिकरणाकडून स्पष्टीकरण मिळत नसल्याने त्यांनी अंगावर पेट्रोल टाकून घेत स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी वेळी हस्तक्षेप करीत त्यांना रोखले, त्यामुळे पुढील अनर्थ टळला आहे. त्यानंतर अधिक चौकशीसाठी त्यांना मुंबई नाका पोलीस ठाण्यात नेण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.